नमस्कार, सुप्रभात मित्रमंडळी. आणि सध्या आंबाघाट येथील जो कोकण दर्शन व्ह्यू पॉईंट आहे या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि आज योगायोगाने माझा काय आहे नक्की वाढदिवस आहे आणि आज वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी हा पूर्ण भाग फिरून घ्यायचा आहे, एन्जॉय करायचा आहे असं ठरवलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत.
वाढदिवस.
समोरच्या बाजूला जो आहे तो फिस्टेल पाम आहे आणि ही झाडं, या झाडावरती आपल्याला स्पॅग्नम मॉस जे आहे, शेवाळ आहे, ते वाढलेलं दिसेल. अति पावसामुळे हे झाडावरती येत असतं आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला ऑर्किड्स बघायला मिळतील. आणि ही समोर दिसणारी जी झाडं आहेत तर ती पानगळ होऊन कशी वाढलेली आहेत हे आपल्याला बघायला मिळेल. आणि हा पूर्ण परिसर आपण यामध्ये चित्रित करतोय आणि पाण्याचा आवाज आपल्याला या ठिकाणी ऐकायला येईल. आणि मला वाटते समोरच्या बाजूला एखादी बॉटनिकल टूर आलेली आहे. या ठिकाणी झाडावरती भरपूर माकडेही आहेत आणि दुसरी दाखवत नाही मी, <laughs> तर यांनाही थोडंसं यामध्ये घेतोय. तर हा असा परिसर आणि या ठिकाणी एक वॉच टॉवर आहे. समोरच्या बाजूला असे काही व्ह्यू पॉईंट बनवलेले आहेत, तर ते आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. माझ्यासमोर आहेत प्रमोद आणि मी यांच्यासाठी फार प्रयत्न केला, तर माझा मुलगा तुम्हाला घेऊन फिरलेला आहे, पण मला तुम्हाला तुमच्याबरोबर फिरायची संधी मिळाली, कारण तुम्ही फार चांगलं माहिती सांगताय. तुमचे मी व्हिडिओ बघतोय.
धन्यवाद.
आणि एखाद्या एक्सपिडिशनला मी तुम्हाला जॉईन करणार आहे.
नक्की नक्कीच.
तर मला तुम्ही थोडक्यात सांगा की तुम्ही कुठून आलाय, तुमचा ग्रुप?
आम्ही सगळे मुंबई.
मुंबई. आणि यांच्याविषयी तुम्ही थोडक्यात सांगू शकताय की हे माहिती कशी देत आहेत?
अतिशय उत्तम.
अतिशय उत्तम ना, म्हणजे हां.
सांगण्याची पद्धत.
आणि ऐतिहासिक माहिती ऐकायची असेल तर ह्यांच्याकडूनच ऐकायला पाहिजे.
आम्ही चाललोय आता, खिंडीत चाललोय काय.
हा, तर आम्ही तुमच्या पाठीमागे यावं लागेल असं वाटायला लागलंय,
या ना, या, कधी या.
कारण कमीत कमी यामुळं आम्हाला यांना ऐकायची संधी मिळेल.
आणि नुसतं ऐतिहासिक असं नाही, झाडं, फुलं.
हा. नाही नाही, हे मी ऐकलं, पण मला खरं तर एक दिवस तुमच्याबरोबर टूर करायची आहे.
नक्की नक्की.
येस, तर तुम्ही मला वेळ दिलात, तुमचे सगळ्यांचे आभार. Thank you.
Thank you, thank you so much. Join व्हायला हरकत.
Yes, we will join. Thank you. तर आम्ही आलेलो आहोत वाघझरा पॉईंट या ठिकाणी आणि महाराष्ट्र शासन वन विभाग कोल्हापूर वन परिक्षेत्र पेंडाखळे वाघझरा प्रवेशद्वार या ठिकाणी खालच्या बाजूला जो झरा आहे तो वाघझरा म्हणून आहे आणि उन्हाळ्यात त्या ठिकाणी पाणी असतं आणि पाणी पिण्यासाठी तिथं वाघ आणि इतर प्राणी येतात, म्हणून त्या झऱ्याला जे नाव दिलेलं आहे ते वाघझरा पॉईंट आहे. तर आपण इथून खाली आपल्याला एक थोडंसं 200-300 मीटर खाली चालत जावं लागतं आणि त्या ठिकाणी जाऊन आपण तो वाघझरा पॉईंट बघून येणार आहोत. आणि इथंही माकडं आहेत, म्हणजे माकडापासून काही वस्तू आपल्याला जपून किंवा सांभाळून ठेवाव्या लागतील.
पक्कू भैयाचा फोन आहे.
तर आम्ही चालत चाललेलो आहोत वाघझरा पॉईंटकडं आणि इथून एका बाजूला रेलिंग केलेलं आहे आणि इकडचा जो दगड आहे जांभा दगड, तर त्या जांभ्या दगडाच्या पायऱ्या अतिशय सुंदर बनवलेल्या आहेत. पाठीमागं या पायऱ्या नव्हत्या आणि ते गेट पण नव्हतं, वन विभागाचं गेटसुद्धा नव्हतं. तर आम्ही खाली उतरत चाललेलो आहे आणि समोरच्या बाजूला दिसतोय तो वाघझरा पॉईंट आहे की या ठिकाणी जंगली प्राणी जे आहेत ते पाणी पिण्यासाठी येतात आणि आपण तिकडं चाललो आहे. तर तो वाघझरा पॉईंट समोर दिसतोय, तर तो पण दाखव तिकडं. तर समोरच्या बाजूला आहे वाघझरा पॉईंट. फारसं चालावं लागत नाही, एक 100 मीटरच्या आतच आहे. आणि सध्या पाऊस प्रमाण चांगलं आहे, भरपूर आहे, त्यामुळं वाहणारं पाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. सध्याही पाऊस सुरू आहे आणि धुकं पण आहे. तर अशा ह्या सुंदर रमणीय वातावरणात आम्ही छत्र्या घेऊन वाघझरा पॉईंटकडे खाली उतरत चाललेलो आहोत आणि वाघझरा पॉईंट जवळ आलेलो आहोत. आणि वर्षभर या ठिकाणी पिण्याचं पाणी इथल्या जंगली प्राण्यांना उपलब्ध होत असतं. तर असा हा वाघझरा पॉईंट आणि वाघझरा परिसर आणि समोरच्या आहे आहे उन्हाळ्यात सगळे येऊ शकतात, मग यायचा प्रॉब्लेम नाही.
उन्हाळ्यात इथपर्यंत यायची परमिशन असते का? नाही नाही, म्हणजे वाघ जर पाणी प्यायला येत असतील तर आपल्याला इथपर्यंत येण्याची परमिशन
हा हो आहे, इथंपर्यंत सगळे येतात आणि जनरली दिवसभर काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर ते त्यांच्या वेळेलाच येऊन पाणी पिऊन जाणार. तर हे वातावरण समोर जे दिसणार आहे ते धुक्याचं वातावरण आणि या ठिकाणी एक बांधीव अशी आड किंवा विहीर टाईप हे कन्स्ट्रक्शन आपल्याला बघायला मिळेल. आणि या ठिकाणी वर्षभर इथून जनावरांसाठी पाणी म्हणजे नैसर्गिक पाण्याचा पुरवठा इथून पुढं असतो. तर हा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय आणि हा पॉईंट बघून आपण पुढं निघणार आहोत. चाललेलो आहोत. तर हा रस्ता आंबा घाटाकडून वेशाळ गडाकडे जातो आणि वाटेत पावनखिंड आहे. तर हे पूर्ण असं दाट जंगल आपल्याला आणि रस्ता हा बऱ्याच वेळा घाट रस्ता आहे, दाट धुक्यातून आपल्याला प्रवास करावा लागतो. तर असे दाट झाडीचं जंगल आणि आपला हा प्रवास चालू आहे. त्या बाजूला जे निसर्गाचं आगळं वेगळं रूप आपल्याला बघायला मिळते, तर असं हे हिरवगार निसर्गाचं सौंदर्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि पूर्ण डोंगर जे आहेत, सह्याद्री जो आहे तो अतिशय हिरवा शालू नेसून नटलेला आहे असंच म्हणायला हरकत नाही. तर ही हिरवाई आणि डोळ्याला अतिशय सुखद असं किंवा नेत्र सुखद असं हे हिरवाईचं दर्शन आपल्याला या ठिकाणी सह्याद्रीत सगळीकडेच बघायला मिळतं.